हा प्रवास आहे. मला मी गॉडफादर म्हणजे मी सांगतो की भैरवाचा डोंगर आमचा जो आहे, जो सह्याद्रीचे डोंगर आहे, तिथे मी अभ्यास करायचो. म्हणजे मी F Y S Y T Y शेवटचे पंधरा वीस दिवस अभ्यास करून पास झालो आहे. बाकी मी वॉचमॅन असल्यामुळं मोठ हा म्हणजे आत्ता वाटतं ते की एवढ्या पंधरा वीस दिवसाच्या अभ्यासात पास.
म्हणजे हुशार होतात. <laughs> दहा पंधरा दिवसात.
हां, म्हणजे दोन दिवसात एक विषय, तर सात विषय असायचे, सात दोन्ही चौदा, पंधरा दिवसात चोपडा साफ, सकाळपासून संध्याकाळपर्यंत अभ्यास अभ्यास अभ्यास.
अ,
बाकी वॉचमॅन तो माहीत नव्हतं काय होणार. पण मी तो सह्याद्रीचा डोंगरच माझा गॉडफादर मानतो की मुंबईला निघताना मी अगदी बाय बाय टाटा एकटाच करायचो डोंगराला, की यार बघ आपल्या पाठीशी तू आहेस ना, आपण काय घाबरत नाही कोणाला, कोण पण येऊ दे, चल जाऊ दे असं. किंवा अबोली पिक्चर केलं तेव्हा रेणुकाला मी सांगितलं होतं, रेणुका शहाणेला, की आम्ही डहाणूच्या डोंगरावर शूटिंग केलं होतं आणि ते एक वडाचं झाड होतं, तिथं आमचे बरेच सीन झाले ते. आणि सगळे निघालो निघालो आणि मला त्या वडाच्या झाडाला आठवण आली, आपण सगळ्याशी बोललो, सगळ्यांनी टाटा केलं, वडाच्या झाडाला नाही केलं यार. मी परत वरती गेलो आणि आणि मला असं असं दाटून आल्यासारखं झालं. तर ते असं असं म्हणजे झाडं, नेचर हेच आपले खरे बॅकबोन आहेत. ते खरे असले की बाकीचे काय लोक, सगळ्या तरुणांनी तरुणांनी ॲक्टर्सनी ज्याला बऱ्याच असेल त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की समोरच्याला जर तुमचा फायदा असेल तर तुम्हाला घेतात. सगळ्यांचा हा गैरसमज, मला इंडस्ट्रीत यायची इच्छा आहे बघा, मला साऊथला यायची इच्छा आहे, माझं काय तसं हे नाही बघा असं होय. अरे तुला कोण विचारते का पायघड्या घालून बसलेत का तिकडं? तुमचा त्यांना काहीतरी फायदा होणार आहे तेव्हा तुम्हाला ते घेतील ना, की तुमच्यामुळे त्यांचा त्यांचा सक्सेस रेट वाढणार आहे, त्यांना हे होणार आहे, असं होतं. तर ते फार गैरसमज असतो की आमचं टॅलेंट आहे, आमचं नशीबच चांगलं नाही, ह्या गोष्टी ते स्वतःला कुरवाळण्याच्या आहेत. प्रॅक्टिकली तसं काही नाही. प्रॅक्टिकली आपण म्हणायचं की म्हणजे मला पहिली तामिळ फिल्म ऑफर झाली, ती फिल्म कमल हसनला करायची होती आणि मला सांगितलं की तुम्हाला पाच लाख रुपये देऊ आम्ही या फिल्मचे. मी पन्नास हजारात करा तयार आहे. <laughs> असला रोल कोण सोडेल म्हणलं, च्या मला काय रोल आहे ज्याच्यासाठी आपण वाट बघत होतो, इतकं भारी रोल आहे आणि ह्याला पैसे वैसे काय. तर ते म्हणलं असं. नंतर मला कळलं की अरे बापरे, कमल हसन यांनी तर किती लाखो करोड घेतले असते. मला तर लगेच बरं वाटलं, कारण मला पाच लाखाच लय मोठे वाटले होते ना.
हं.
त्यामुळं इथलाच गेम आहे ना, इथं तुम्हाला पन्नास म्हणजे तुम्हाकडे सायकल आणि तुम्हाला मोटरसायकल मिळेल तर तुम्ही भारीच वाटणार, पण तुमच्या लिमोझिन आहे तर तुम्हाला हेलिकॉप्टर घ्यावंसं वाटणार.
भारीच वाट.
शेवटी मनाचाच खेळ आहे ना.
हं.
सुनील कुलकर्णी जे होते ना ते होते, वामन केंद्रेंनी मला खूप सपोर्ट केला, अशोक रानडे होते, छबिलदास होतो.
हं.
पण त्याहीपेक्षा मी असं म्हणतो की आपण काम मागायला जायचं ते कलाकारांनी नसतं जायचं.
हं.
म्हणजे आपण त्यांनी काय ते त्याला योग्य असला तर ते रोल देतेच आपलं, आपण खूप चांगलं असलं पाहिजे आणि त्यांची गरज व्हायला पाहिजे आपण, तेव्हा ते आपल्याला घेतात.
हं.
हे म्हणजे मला अगदी शूल मला मग मनोज वाजपेयीने बोलावून घेतले, तेव्हा मनोजची माझी ओळख नव्हती. तामिळ फिल्ममधला सगळ्यात आता पंचवीस वर्ष लोकांच्या लक्षातनं जात नाही रोल,
पण मनोज वाजपेयी आणि तुमची ओळख न- नव्हती, मग कसं काय म्हणजे बोलवून कसं घेतलं?
काही नव्हती ओळख. त्याला सत्या बिग हिट झाला होता आणि शूलची स्टोरी झाली होती, त्यांना अमिताभ बच्चनला शूलच्या रोलसाठी घ्यायचं होतं.
हां. हं, हं, हं.
मग अजून मला असं ऐकलंय की मी नसरुद्दीन शाह अजून कोण कोणाला ते चेक करत होते आणि ते असं होत होतं की ते डॉमिनेट होतील, ते ऐकणार नाही मनोज, त्याचा पहिलाच हिरो आहे, मग बच्चन सर योग्य होतील का नाही वगैरे. असं करत करत मनोज वाजपेयीनं सकाळी कुठे दात घासता घासता इंग्लिश पेपरला माझ्या तुंबाराचा एक फोटो आला होता आणि तो असं बघितला, मिशा बिशा असा असा बघितलेला फोटो आणि माझ्याबद्दल वाचलं आणि त्याला वाटलं अरे मराठी थिएटरमधला आहे.
हं, हं.
मग त्यांनी मकरंद देशपांडे याच्यावरून कुठून तरी माझा नंबर काढला.
हं, हं, हं.
तेव्हा मी तुंबाराचा शो केला, नागपूरला गेलो होतो.
हं.
तेव्हा ती काय म्हणतात एस डी कॉल, कसला कसला call, S T D.
S T D, S T D.
हा तो मी बँकेत कामाला, एस टी डीला कोण खर्च करणार, जाऊ दे मुंबईत गेल्यावर करू फोन, म्हणून मी केला नव्हता. मग मुंबईत आल्यावर फोन केला तर मनोज वाजपेयी बोल रहा, हां बोलो, आपको फिल्म करने में इंटरेस्ट है? म्हणलं हाँ, तो कल दस बजे आ जाओ. बोला ठीक आहे, तो इधर इधर इधर. स्कूटरवर चाललो होतो एअरपोर्टला, माझा मित्र अरे इकडे कुठं चालला आहे? म्हणलं अरे मनोज वाजपेयीनं बोलवलं आहे. तर तर तो काय म्हणला, तो सत्यामधला कोण, भिकू म्हात्रे. भिकू म्हात्रे? अरे म्हटलं मी मनोज वाजपेयी बोलतो तो भिकू म्हात्रे काय बोलतो? <laughs> अरे भिकू म्हात्रे लय फेमस झालाय सत्यातला, त्याचा आहे तो मनोज वाजपेयी नाव. म्हटलं हो, अच्छा अच्छा. मग रामगोपाल वर्माकडे गेलो, मग त्यांनी बघितलं आणि इन टेन ट्वेंटी सेकंड त्यांनी तो रोल माझा फायनल केला होता.
वाह!
हे नंतर सांगितलं त्यांनी मला.
ऑडिशन वगैरे न घेता?
ऑडिशन नाही, फक्त मी चालत येताना बघितलं, बसलो आणि रामगोपाल म्हणले असं केलं ना, आत निघून गेले. परत आले, मला नाही साहेब आपको टाइम है पाच बजे आने को, अभी थोडं मैं बिझी हूँ. हां, आम्ही गेलो. शूल झाल्यानंतर वगैरे आम्ही एकदा बसलो होतो, तेव्हा रामू म्हटला विदिन ट्वेंटी सेकंड एखादा रोल फायनल होतो तो तुझा झाला होता.
वाह!
आणि नंतर कळलं की तो अमिताभ बच्चनला ऑफर केला होता. मग अमिताभ बच्चनचा मला एकदा फोन आला होता वगैरे वगैरे, असं बऱ्याच गोष्टी त्यात.
पण अमिताभनी तुम्हाला कॉल केला होता?
हो
आणि तुम्हाला असं वाटलं होतं का, की हा कोणीतरी फेक कॉल करतोय, प्रँक कॉल करतोय मला वगैरे?
हां हां मी बँकेत असं झोपलो होतो तेव्हा म्हणले असं असं, म्हटलं कोणतरी अमिताभ बच्चनचा आवाज काढून माझ्याशी बोलते असं होतं.
वाह! पण काय म्हणाले होते ते तेव्हा?
नाही, व्हेरी पॉवरफुल परफॉर्मन्स आणि अजून एक वर्ड होतं appearance, very good appearance and powerful performance, असं त्यांनी ते.
शूलविषयी विचारायचंय. तुम्ही मगाशी एक किस्सा सांगितलात, पण ज्या चित्रपटाने sayaji shinde केवळ महाराष्ट्राला नाही, पूर्ण देशाला कळले, त्या चित्रपटाविषयीच्या काही अशा आठवणी ज्या तुम्हाला इथे सांगाव्याशा वाटतात.
शूलचं पहिलं, शूलचं माझं फायनल झालं ते कसं, नंदू माधव, गणेश यादव, नागेश भोसले, संदीप कुलकर्णी हे सगळ्यांचे रोल आले. तेव्हा मला संदीप कुलकर्णीकडून कळलं, अरे बच्चू यादवचा रोल तू करतोयस. म्हणलं काय, मला नाही अजून त्यांनी सांगितलं. तर माझं कास्टिंग गृहीतच धरलं होतं. त्याच्यानंतर मला कळलं अरे मी पण आहे. तर तो मोठा रोल होता म्हणे. आम्ही गेलो बिहारला, मोतीहारीला शूटिंगला.
आणि मी नवीनच, आम्ही थिएटरमधले, कोणाला काय माहिती नाही.
हं.
तर जसं सीन व्हायचं ना, तर असिस्टंट डिरेक्टर हे काहीतरी सांगायचे मला. तर तो हरी नायर नावाचा कॅमेरामन होता, तो म्हणतो की तू रिहर्सल इतकं चांगलं करतो आणि ते काय कोणी सांगितलं की तुझं परफॉर्मन्स हे पडायला जातं, तू घाबरू नकोस असं. मनोज वाजपेयी मला म्हणायचा सपोर्ट करायचा वगैरे. तर मला काही गोष्टी पटायच्या नाहीत. म्हणजे आमचं एक सीन तीन चार वेळा झाला होता. शूलमधला जी पत्रकार पत्रकार बाई येतो ना गाडीतनं ती, आणि एक तो मारतो सीन, तेव्हा ते असं हे फास्ट बोलायचं आणि हे स्लो करायचं, ते मला काय सांगायचं ते काही कळायचं नाही, ते मला होईच व्हायचं नाही.
हं, हं.
म्हटलं कसं करायचं मला कळत नाही. तर म्हणजे रामूने बोलाय, तर मी सांगितलं होतं की जब जब कोई बच्चा रोता है तो माँ कहती बेटा सो जाने तो गब्बर आएगा. तसं तुमचं इथं चाललंय. काय झालं की रामने सांगितलं, राम एकदा रामाला बोलवा म्हटलं इथं. त्यांना म्हटलं हा लय उद्धट नट आहे याच्या मायला, ह्याचं काय करायचं. मग रामूला त्यांनी फोन केला आणि सांगितलं की याचं काही वेस्ट आहे सगळं, काय खरं नाही याचं काय. रामू हसत म्हणला अरे यार अभि ते गेलं शेड्यूल, ते पूर्ण करा, मग बघू कॅन्सल करू आपण सगळं शेड्यूल पाहिजे तर घ्या. आणि मी मला मी म्हटलं जर मला तुम्ही नट म्हणून बोलवलं आहे तर नट म्हणूनच वागू द्यात ना, तर मला सगळंच तुम्ही सांगत असाल तर मी काय गाढव आहे का तुम्ही सांगाल तसं करायला? मला पण काय सुचतं, मला पण मी पण पाच सात वर्ष तीन तीन नोट्स काढून सगळं करून अभ्यास करून मला पण माहीत होतं ना हे काय. तर असं नाही, पण नम्रपणे हे सगळं चालू होतं. मनोज वाजपेयी मला खूप सपोर्ट करायचा, सायाजी बिंदास असं करा तसं करा. मग ते बिहार जिंदाबाद मनोज वाजपेयी क्रेनवर उभं राहून ओरडायचं आणि सगळी लोकं, आणि डबिंग केलं तेव्हा बच्चू यादव जिंदाबाद असं टाकलं, हजार लोकांचा माहोल माझ्या रोलला बिल्डअप करण्याचा मनोज खूप काम करायचा.
हं.
आणि आम्ही ते काही सीन केले सीन केले आणि इथं दाखवले. तर रामगोपाल वर्मानं सांगितलं की सगळ्यात पॉवरफुल तर सयाजीच वाटतोय, तुम्ही कसं काय म्हणताय की याच्यामध्ये ह्याचा रोल बरोबर नाही. मग सगळ्यांचे डोळे उघडले, अरे यार आता तर काय आपल्याला पर्याय नाही. मग आमचे इम्प्रोव्हायझेशन असतील, हे असेल, म्हणजे मग ते सगळं बरं व्हायला लागलं. पण मनोजचा आणि डिरेक्टर म्हणायचा, एकदा अनुराग कश्यपचं एक वाक्य होतं, ते असं पत्त्याचा बंगला लावतो आणि पडतो, तीस सेकंड के अंदर बनाव नाही तो तेरा धड इधर होगा और सर इधर होगा, असं वाक्य होतं.
हं.
तर म्हटलं धड इधर सर उधर ते बहुत झालं आहे आता हिंदी पिक्चरमध्ये ऐकले.
हं.
तर मी असं इम्प्रोवाइज घरात केलं होतं की तीस सेकंड के अंदर बनाव, मैं गिनती सुरू करता हूँ एकवीस. आता एक तीस सेकंदात एकवीसवरूनच गिनती सुरू होते, असं ते त्याचा उद्धटपणा ॲग्रेसिव्हपणा करायचा. मग ते दोन्ही करायचं ठरलं. मग डिरेक्टर म्हटलं नाही नाही तुझं हेच चांगलं वाटतं, आपण हेच राहील. असं करत करत म्हणजे अनुराग कश्यपने इतके लिहिले चांगले डायलॉग होते, म्हणजे ते ओरिजिनलच इतकं दिल दगदग करणे माधुरी दीक्षित, म्हणजे मन में हंस के दिखाओ, हे बांध नहीं बनेगा, ते डायलॉग इतके फेमस झाले. आणि मुळात तो अनप्रेडिक्टेबल ह्युमरस व्हिलन ही कॉन्सेप्टच त्या पिक्चरपासून आली माझ्या माहितीतली.
हं.
आणि मग तो रोल आल्यानंतर मग सगळंच बदललं एकदम. म्हणजे अचानक मी स्कूटरवर चा जायचो आणि अचानक धर्मेंद्रचा ड्रायव्हर माझ्या घरी, सर मुझे भी आपकी गाडी पे आना है. मी म्हटलं गाडी कुठे, इथं कोणाकडे असं स्कूटर आहे आणि गाडीचा ड्रायव्हर कशाला आमच्या मागे लागला आहे. मग परेश रावलचा मेकअप पण सांगतो मला पण तिकडे ठेवा असं वगैरे वगैरे. तेव्हा वाटलं काहीतरी इंडस्ट्रीत चेंज झाला आहे वगैरे. पण हिंदी इंडस्ट्रीत परत केशव रामसे वगैरे मेन व्हिलन देतो म्हणणार आणि चार व्हिलन आणून ठेवणार आणि तो खोटेपणा, ते काही जुळलं नाही जास्त माझं. साऊथला मला बोलवलं आणि मग शंभर दिवस पिक्चर चालला, मग तेलुगूमधला शंभर दिवस चालला, मग कन्नडमधला शंभर दिवस चालला आणि मला एकदम नट म्हणून मग वर्षाला दहा पंधरा दहा पंधरा पिक्चर मिळायला लागले. काहीच आपल्या हातात नसतं. तेव्हा पण मी तसाच होतो, आता पण तसाच होतो. फक्त जरा अगदीच स्कूटरची जरा गाडी घेतली, गाडीची जरा चांगली गाडी घेतली, मग जरा असं.